नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत देवाच्या देवळात पुजाऱ्यांनी विवाहित महिलेवर अत्याचार करून केले तिला ठार. ही घटना ठाणे शहरापासून थोड्याच अंतरावर असलेल्या शिळफाटा येथील या ठिकाणी डोंगरावर एक घोळ गणपतीचे मंदिर आहे. या ठिकाणी पूजा अर्चा करण्यासाठी एक पुजारी असतो. तो पुजारी 5 जुलै 2024 रोजी काही कामानिमित्त त्याच्या गावी गेला होता. तो गावावरून परत येईपर्यंत मंदिराची देखभाल करण्यासाठी त्याने तेथे 3 पुजारी ठेवले होते. ते 3 पुजारी देवळातील पूजा अर्चा करीत होते. नवी मुंबईतील एका विवाहितेचे घरामध्ये भांडण झाले होते. त्यामुळे ती दिनांक 6 जुलै 2024 रोजी सकाळी 10 वाजताच्या सुमारास आपल्या घरातून बाहेर पडली. भांडण झाल्यामुळे अक्षता ही विवाहित महिला चालत चालत ठाणे शहरामध्ये पोहोचली. ती शिळफाटा येथील डोंगरात असलेल्या घोळ गणपतीच्या मंदिरात जाऊन बसली. बराच वेळ मंदिरात बसलेल्या अक्षताला त्या मंदिरात पूजा अर्चा करणाऱ्या त्या 3 पुजाऱ्यांनी पाहिले. त्या पुजाऱ्यांनी तिची विचारपूस केली आणि तिला जेवण दिले. अक्षता ही दिवसभर त्या मंदिरामध्येच बसून होती, तर ते 3 पुजारी त्यांच्या कामामध्ये मग्न होते. परंतु त्या 3 पुजाऱ्यांची नजर मात्र त्या विवाहितेवर पडली होती. येऊन जाऊन ते 3 पुजारी त्या महिलेसोबत महिलेच्या अवतीभोवतीच फिरत होते. त्या पुजाऱ्यांच्या मनात वेगळाच विचार येऊ लागला होता, परंतु हे सर्व चांगले पुजारी आहेत असे त्या महिलेला वाटत होते. ते आपले रक्षण करतील असे म्हणून ती त्या ठिकाणीच थांबली. दिवस संपला आणि हळूहळू रात्र होऊ लागली होती. त्या 3 पुजाऱ्यांनी तिला पुन्हा जेवायला दिले आणि तिने ते खाल्ले, परंतु ती बिचारी काय करावे या विचारात होती. तिला तिथे फक्त गणपती बाप्पाचाच आधार वाटत होता. तिकडे मात्र त्या तीनही पुजाऱ्यांच्या मनामध्ये तिच्याबद्दल वाईट विचार डोक्यात येत होते. त्या एकांत ठिकाणी डोंगरावर कोणीही येणार नाही याची त्यांना खात्री होती. त्यामुळे त्या 3 पुजाऱ्यांनी या संधीचा फायदा घेण्याचे ठरविले. त्या 3 पुजाऱ्यांनी एकत्र विचार केला की ती एकटीच महिला या ठिकाणी आहे. आपण तिच्यावर अत्याचार करून आपली लैंगिक वासना शमवू, परंतु ती यासाठी तयार होणार नाही याची त्यांना खात्री होती. म्हणून त्यांनी एकत्र निर्णय घेतला की आपण तिला चहामधून गुंगीचे औषध देऊ आणि नंतर आपण आपला कार्यभाग उरकू. त्याप्रमाणे त्या तीन पुजाऱ्यांनी तिला रात्री प्यायला चहा दिला. त्या विवाहित महिलेने तो चहा मोठ्या विश्वासाने पिला आणि हळूहळू तिला गुंगी येऊ लागली. काही वेळातच ती त्या गुंगीमध्ये झोपली. तिला झोप लागली असल्याचे पाहून त्या तीन पुजाऱ्यांनी आजूबाजूला कोणी आहे का याचे परीक्षण केले. कोणीही नसल्याची खात्री त्यांना पटल्याने त्या तीन पुजाऱ्यांनी गणपतीच्या मंदिरामध्येच त्या विवाहितेवर आळीपाळीने ते तिच्यावर तुटून पडले. त्या तीन पुजाऱ्यांनी आळीपाळीने त्या विवाहित महिलेवर अत्याचार करून आपली वासना शमविली. परंतु काही वेळाने या सामूहिक अत्याचारानंतर त्या महिलेला थोडी थोडी शुद्ध येऊ लागली. मग मात्र तिच्यावर अत्याचार करणाऱ्या त्या तीन पुजाऱ्यांचे धाबे दणाणले. त्या विवाहित महिलेने या अत्याचाराबाबत वाच्यता केली तर आपले काही खरे नाही, आपले भिंग फुटेल आणि आपल्याला पोलीस पकडतील अशी भीती त्या तीन पुजाऱ्यांना वाटू लागली. मग आता काय करावे अशा विचारात असतानाच ती महिला जागी झाली. मग मात्र त्या त्या तीन पुजाऱ्यांनी त्या विवाहित महिलेला संपवण्याचा विचार करून निर्णय घेतला. त्या बिचाऱ्या महिलेच्या लक्षात आले की त्या त्या तीन पुजाऱ्यांनी आपल्यासोबत आपल्यावर अत्याचार केला आहे. त्या तीन पुजाऱ्यांनी आपल्या विश्वासाचा खून केला असून आपली इज्जत लुटली आहे. तिने याबाबत त्या तीन पुजाऱ्यांना जाब विचारताच त्या तीन पुजाऱ्यांनी तिला बचावाची कसलीही संधी न देता त्यांनी तिचा गळा दाबून तिची निर्घृण हत्या केली. त्यानंतर तिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तिचा मृतदेह डोंगरात फेकून दिला. त्यांना वाटले की मृतदेह सडून नष्ट होईल. त्यांनी देवाच्या मंदिरातच वाईट कृत्य केले. त्या कृत्यानंतर एका पुजाऱ्यांनी त्या ठिकाणावरून पळ काढला व दोन पुजारी त्याच मंदिरावर थांबले. तर एकीकडे नवी मुंबईतील कोपरखैरणे येथील त्या विवाहित महिलेचे माहेर असलेले CBD Belapur येथील सासर असलेल्या विवाहित महिलेची घोळ गणपती मंदिरातील पुजाऱ्याने हत्या केली होती. तर दुसरीकडे ती सकाळपासून घरी न आल्याने तिच्या सासरच्या व माहेरच्या लोकांनी दिनांक 6 जुलै 2024 रोजी ती घरातून गेली, ती परत आलीच नाही म्हणून हरवल्याची तक्रार NRI coastal police स्टेशनमध्ये नोंदवून ती हरवून 4 दिवस झाले होते. मात्र तिचा काही पत्ता लागत नव्हता.
तिच्या सासरच्या मंडळींनी ती माहेरी गेली असावी म्हणून तेथेही तिचा तपास घेतला, परंतु ती माहेरीही गेली नव्हती. म्हणून सासरच्यांनी तिचा तपास सुरू केला होता. त्या दिवशी कल्याण शिळफाटा रोडवर असलेल्या घोळगणपती मंदिर परिसरात खाडीवर एका महिलेचा मृतदेह काही गावकऱ्यांना दिसला असता त्यांनी तात्काळ डायघर पोलिसांना याबाबतची माहिती कळवली. घटनेची माहिती मिळताच शीळ डायघरचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांना त्या ठिकाणी अंदाजे एक 30 वर्षीय महिलेचा मृतदेह दिसून आला. पोलिसांनी त्या ठिकाणी मृतदेहाची पाहणी केली असता त्या महिलेच्या मृतदेहामध्ये बरगडी फ्रॅक्चर, पाठीवर खरचटणे, गळा दाबून मारल्याच्या खुणा आणि डोक्याला दुखापत असल्याचे दिसले. अनुभवी पोलिसांनी पाहणी केल्यानंतर ही हत्या पूर्वी तिच्यावर लैंगिक अत्याचार झाला असावा असा अंदाज पोलिसांनी बांधला आणि त्या दिशेने पोलिसांनी तपास सुरू केला. त्या तपासादरम्यान कोपरखैरणे माहेर आणि बेलापूर गावातील सासर असलेल्या बेपत्ता महिलेबाबत तपास सुरू झाला होता. तर पोलीस मृतदेह सापडलेल्या परिसरात व आजूबाजूच्या पोलीस ठाण्यात कोणी महिला बेपत्ता आहे का याचा तपास करीत होते. तेव्हा NRI coastal police स्टेशनमध्ये एक महिला मिसिंगची तक्रार नोंद असल्याचे पोलिसांना समजले. त्यांनी तात्काळ त्या महिलेच्या नातेवाईकांना बोलावून घेतले. त्या महिलेचे नातेवाईक आले व त्यांनी तो मृतदेह पाहिला, परंतु 4 दिवस पावसात मृतदेह असल्याने तो ओळखता येत नव्हता. परंतु कपड्यावरून ती अक्षता असल्याचे पोलीस त्या नातेवाईकांनी ओळखले. पोलिसांनी तपास करायला सुरुवात केली. मंदिर परिसर व आजूबाजूच्या ठिकाणी असलेल्या CCTV फुटेजचे संकलन सुरू केले. तेव्हा पोलिसांना ती महिला मंदिरामध्ये जात असताना स्पष्टपणे दिसत होती, परंतु ती तिकडून परत येताना दिसत नव्हती. त्यामुळे पोलिसांनी अंदाज बांधला की तिच्यावर याच मंदिरात अत्याचार झाला असावा आणि तो या आजूबाजूच्याच लोकांनी केला असावा. या अंदाजावरून त्यांनी सर्वप्रथम चौकशीसाठी त्या मंदिरामध्ये असलेल्या पुजारी साधूंना ताब्यात घ्यायचे ठरवले. त्यांनी तेथील त्या दोन साधूंना ताब्यात घेतले. पोलिसांनी त्या पुजाऱ्यांचा कसून तपास सुरू केला असता ते पुजारी ताकास तूर लागू देत नव्हते. परंतु पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने तपास केला असता एक सत्य बाहेर आले. ते सत्य म्हणजे त्या पुजाऱ्यांनी त्या विवाहित महिलेवर अत्याचार करून तिचा खून केल्याची कबुली त्या दोन पुजाऱ्यांनी दिली. तर त्यांचा तिसरा साथीदार तेथून पळून गेल्याचे त्या दोघांनी पोलिसांना सांगितले.
आरोपी घोळ गणपती मंदिरामागे या तरुण विवाहित महिलेचा मृतदेह अर्धनग्न अवस्थेत दिनांक 9 जुलै रोजी पोलिसांना मिळाला. या प्रकरणी शीळ डायघर पोलीस ठाण्यात विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. यातील पुजारी संतोषकुमार मिश्रा, वय वर्ष 45, राहणार प्रतापगड, उत्तर प्रदेश आणि राजकुमार पांडे, वय वर्ष 54, राहणार उत्तर प्रदेश या दोन पुजाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्या दोघांनी पोलिसांना सांगितले की त्या रात्री आम्ही व आमचा मित्र श्यामसुंदर शर्मा अशा तिघांनी मिळून मंदिरामध्ये थांबलेल्या त्या विवाहित महिलेच्या चहामध्ये गुंगीच्या गोळ्या टाकून दिल्या. त्या गुंगीमध्ये आम्ही तिच्यावर सामूहिक अत्याचार केला. ती शुद्धीवर आल्यानंतर आरडाओरडा करू लागली. तिने या प्रकरणाची कुठेही वाच्यता करू नये म्हणून आम्ही तिला मंदिरामागील दरीत फेकून दिले, हे त्यांनी पोलिसांना चौकशीमध्ये सांगितले. त्यांचा तिसरा साथीदार पुजारी शर्मा याला मानखुर्द भागातून पोलिसांनी अटक करण्यात आली. दरम्यान आपल्याला पोलीस पकडतील म्हणून त्यांनी मंदिर परिसरातील CCTVच्या केबल तोडून पुरावा नष्ट केला होता. मात्र तांत्रिक तपासाच्या आधारावर पोलिसांनी त्या पुजाऱ्यांना अटक केली. पोलिसांनी त्या तीनही पुजाऱ्यांना अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.